पहिल्यांदा जातोस रे?
Hello guys, welcome back to new vlog. आम्ही चाललो सगळे शिर्डीला आहे बघा. अण्णा वगैरे. अण्णा हाय.
आणि हाय तर करा ब्लॉक मध्ये.
<laughs> अण्णा हाय तर कर.
चला, अरे हाय कर.
शूज शूज शूज.
शूज घालतोय. ए चला चला.
चला, बाहेर पडा आता देवाच्या.
पुढे.
गाईज, आता आम्ही गाडीमध्ये बसलोय, निघालोय आता.
हे पण मी
ही बघा, हिला खूप मेन व्लॉग मध्ये यायचं आहे. आणि हे सगळे चिपकून बसले. आणि हे बघा,
हमरा बेटा है मेरा, उसका बर्थडे है आज.
आणि हा आज birthday boy, birthday boy.
Birthday boy आहे. Birthday boy, birthday boy, birthday boy आता.
केकला घेऊन आला.
आज पार्टी घेणार आहे आम्ही त्याच्याकडून. झाली आता.
बाबू.
भारी झालंस रे.
काय?
बोला आता, काय बोलायचं बोला. बोल बोल आता.
बोल ना, सीएनजी सीएनजी भरायला उतरलोय.
काय नाही, आम्ही आता इथे
आम्ही आता सीएनजी भरायला उतरल्या आणि आम्हाला खूप थंडी वाजले.
खूप थंडी वाजली, बरोबर.
हा, त्याच्यामुळे आम्ही आता ब्लॉग बनवतो.
ब्लॉग बनवतोय. अन्नीची इच्छा आहे ब्लॉग चालूच राहिला पाहिजे.
चालूच राहिला पाहिजे शिर्डीला पोहोचूच पर्यंत.
आलेला आहे, आलेला आहे.
हा, आणि आता हा आमचा बर्थडे बॉय मुलगा आला.
बर्थडे बॉय, हा बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय नाही, मुलगा.
बर्थडे बॉय.
त्याचे बर्थडे बॉय बाकी आहेत.
हा माझा मुलगा आहे. सगळी माझी मुलं आहेत, मी एकटीच आहे मम्मी, बाकी सगळ्या घरी आहेत.
त्याचे बर्थडे बॉय अजून एक आहे.
आम्ही हा
बाकीचे दोघं झोपलेत मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो,
मला दाखव.
हे बघा. आणि हा तर एकदम साप, हा तर एकदम शांत झाला एकदम. तो झोपा काढतोय, त्याला काय बाहेर निघवा नाही. बस, अजून काय नाही, हेच सांगत होता. वज्रेश्वरीच्या रस्त्याला लागलेलो आहे आता. आता पुढे जाणार.
काय तुला टोपा दे ना मला, दे ना.
चला पुढे भेटू.
तू मोठा भाऊ आहेस.
अजून काय नाही, बाय बाय.
पुढेच आहे.
हॅलो, आत्ताच आम्ही शिर्डीला पोहोचलोय. आता अंघोळी वगैरे करणार आणि मग दर्शन करायला जाणार. अजून काही नाही, बस.
दर्शन करायला फोनच अलाउड नाहीये.
तर नंतर भेटू, दर्शन झाल्याच्या नंतर आपण आरामात भेटू. चला,
ही आमची मम्मीला खूप थंडी लागली.
सगळे गाराटलेत एकदम.
तिकडं पहिलाच साईड तुला ब्लॉग काढायला पाहिजे होतास रे.
काय सगळं काढायला लागलं. आता मी तयार झालोय, आता दर्शनाला जायचं.
आणि आता आम्ही शिर्डी, अरे हाताला घे.
फक्त चाय वगैरे पितो. ये बाबा ये, तू पण ये. होय, कुठे आहेत? हा बघ, आता आम्ही दर्शन वगैरे करू.
आता आम्ही शिर्डीला जाऊ, दर्शन करू.
आधी चाय पिऊन घेतो, बस चाय नाश्ता थोडा उशीर बस, अजून काही नाही.
तर चाय पितायत आणि ते डायरेक्ट दर्शनाला जाणार.
अरे ना.
आर्याच्या थोडी पी सुनू, मग बिस्किट काय खाते?
काहीतरी कर.
हिला बघा माकड.
अरे हिगे. माझ्या घे, माझ्या घे.
आणि हा Birthday boy.
चाय प्यायला या, अजून काय नाही. ए बघ आधी झूम इन झूम आउट जास्त होतंय का?
कोण बोल याचा बर्थडे आहे? हा.
चाय प्यायला या. आता भेटू नंतर हा.
हा, दर्शन नंतर.
दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही भेटू.
जेवायला भेटू.
जेवायला, हा जेवायला भेटू.
हा, जेवायला भेटू. हे बघा आमची आर्या.
आणि जर मधी काय कारण झालं तर तेव्हा भेटू. अजून काय नाही.
हा, आर्या. ही बघा, हिला खूप व्लॉग मध्ये यायला इंटरेस्ट आहे.
अरे तुम्हाला सायलीचे मित्र दाखवतो, थांबा.
प्लीज.
दाखवतो ना.
A few inches later.
तर हॅलो गाईस, आता आम्ही जेवायला आलो इथे शिर्डीला. हे बघा सगळे इकडे पंक्तीत जेवायला बसलेले आहेत. तर आता सगळे जेवू, नंतर जाऊ घरी. गाडीत बसल्यावर आम्ही चालू करू ब्लॉग.
मग कशा आहेत मित्रांनो, आमचं आता चांगल्यापैकी दर्शन झालेलं आहे आणि बाकी तिथे इन्फॉर्मेशन हिने दिलेली आहे तुम्हाला.
हा, आणि आम्हाला आतमध्ये शिर्डी आतमध्ये फोन घेऊन जाऊन दिला नाही.
आता फोन तर अलाउड नाही आहे, तर मग
मग आम्ही आता चालू केलं जेवायच्या टाइमला.
आता जेवून तर झालो आम्ही, जेवून पण झालो, सगळं झालं आमचं.
हा, आता आम्ही निघालो.
आता निघणार आता थोड्या वेळातच.
हा, आणि ही बघा
आमचे भालू मामा, आमचे भालू
कोण आहे?
मामी.
मामा.
हाय. आम्ही आता जेवून बाहेर आली आणि आम्ही आता आम्हाला लाडूच नाही भेटले शिर्डीचे.
मी काय बोललेलो? अन्नी अन्नी
2 तास लाईन मध्ये उभे राहा.
2 तास लाईन मध्ये उभी राहिली तरी पण बाबांनी लाडू दिलेच नाही.
2 तास लाईन मध्ये उभे राहिलेलो.
आणि हा बघा, ह्याच्यामुळे आम्ही खूप उशीर थांबलोय.
हात धुवायचं ठेवलं होतं दात पड्या.
हात धुवायचा ठेवलेलं जेवणामध्ये.
हा.
ही बघा चिमकांडी, कंटाळलोय आम्ही. एवढा मंदिर पासून इथे चालत आलो.
लोक गावावरून येतात चालत.
ते पालख्या घेऊन येतात एवढी चालत. आता मी पडली असती. आता आम्ही बाहेर जातोय. हे बघा नीच, हा नालायक.
इकडे कर चेकी लागली.
गाईज, आम्ही निघालो आता, गाडीत बसलो.
आता आम्ही निघालोय. आता थोडस ट्रॅफिक रूल मुळे आम्ही थोडे सध्या आता पाठीमागे सगळं आम्हाला गचडीमध्ये बसवले.
हे असे गचडी बसले ते बघा.
नंतर मग होऊन झालं ऍडजस्टमेंट बरोबर.
तिला बघा एकीला, ती खूप कंटाळली आहे.
ती कंटाळले नाही, ती वैतागले.
ए बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय शांत झालेला आहे.
हे बघा, उन्हामध्ये चमकते.
दे आमच्या इकडे दे, आम्ही वार्ता करतो त्यांच्याशी. आणि परफेक्ट आणि आली पाहिजे सध्या.
हा, टेडी बिअर डोरीमी.
आमचा टेडी बिअर आहे ना तो. डोरामी, हा डोरामी, डोरामी परफेक्ट. आणि बोल ना एकदा डोरामी, डोरामी काय रे, डोरारा डोरारा.
बोल डोरामी डोरामी
नाही नाही, डोरारा डोरारा ना बोलते.
बोल डोरारा डोलारा
डोलारा डोलारा.
कोण बोलतो डोरेमी काय बोलते?
घे. हाय गाईस, आता मी तुम्हाला अर्धा पार्ट दाखवला नाही कारण सगळे झोपले होते. तर आता आम्ही वज्रेश्वरीला आलोय, म्हणजे आता जातोय.
पाठच्या सगळे लोडाकलेले आहेत.
हे बघा, सगळे लुडाकलेत, सगळे झोपलेत. हे नुसती झोपतेच आहे.
गाडीत बसल्या बसल्या झोपते.
हा, आता आम्ही वज्रेश्वरीला पोहोचू तेव्हा तुम्हाला दाखवू. हॅलो गाईस, तर आता आम्ही वज्रेश्वरी मंदिरमध्ये आलोय.
वज्रेश्वर मंदिरमध्ये. हे बघा मंदिर आहे, हे मेन मंदिर आहे, हे बाहेर आहे.
ते काढला.
फोटो काढते तिथं बघ.
हाय, कुठं आहे?
आता बोल हाय.
हाय, आमचं आता वज्रेश्वरीचं दर्शन झाला, आता आम्ही घरी निघालो.
ही बघा सूप पिऊन रडली आहे. ह्याला पण बघा, हा पण रडलाय, खूप जास्त रडलाय.
रडलोय.
ए चैतू बघ इथे, हा बघा, हे सगळे रडलेत. हिचा तोंड, <laughs> तिच्या तोंडातून हवा नाही येत आहे.
नाक डोका सगळा पकडला.
बघा <laughs> पोरी अशी सुजली सुजली रडली आहे. आमच्या आर्याला काय नाही झालंय. काही समजा तर वज्रेश्वरीचं दर्शन झालंय. आता आम्ही सूप पियालो, सगळ्यांची हवा निघाली आहे.
आता सूप पियालो. सूप एवढा मी तिखट खाईत नाही, माझी पूर्ण हवा टाईट झालेली आहे.
ही बघा रडून आली आहे ही तर खास करून. तर आता आम्ही जातो घरी. बघा सगळे आता गाडीत बसतायत. आमचा एक छोटा चैतू तो अजून सूप पितोय.
कोपऱ्यात जातेस, जा त्याचा. हा मध्येच बसतेस मग मग जा.
नाही नाही नाही, कोपऱ्यात यावाल्या यावाल्या नाही, मी
ह्यावाला मी बसतोय.
चल बसू दिला हवा घेऊ दे.
तिकडं पण इकडं पण तसंच आहे, हवा सेमच लागते.
आणि खिडकी नाही खोलत, मी खिडकी खोलते.
आणि खोलते खिडकी.
बघा हा बघा गर्लफ्रेंडशी बोलतोय कॉलवर.
माझी बायको आहे.
बघ बायकोशी बोलतोय कॉलवर. मग बायको बघा
एवढ्या लवकर श्रेयस
बघा खुसूर फुसूर करतोय.
चल ठेव.
<laughs>
दहावी नाही झाले अजून.
नंतर कॉल करतो, ठेव.
बघा नंतर कॉल करतो बोलतो आता.
दर्शन वगैरे करून आलो. आता बर्थडे साजरा करताव.
हॅलो,
हा बघा बर्थडे बॉय.
अरे येतो केक कापताव जरा, घाई करू नको.
आणि
बत्ती गेली माझी तुमच्या पाय.
बत्ती पण गेली, मग जाऊ दे.
बत्ती माचीस परत वरती ठेवला.
हा केक आहे, केक. अण्णा दिवाबत्ती करतोय आणि तो तिकडे कपडे सीधे करतोय.
हा बोला.
नंतरला phone.
Happy birthday to you
Happy birthday to you, happy birthday dear Shreyas, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear.
Shreyas. वा, नाव भावाचंच नाव चुकलेलं आहे.
आमच्या बहिणीला नावं नाही आहेत भावांची, काय करणार?
अरे थांब थांब थांब, एवढा नको.
आता आम्ही घरी पोचलोय आणि सगळं काय झालंय, दर्शन वगैरे, बर्थडे पण झाला.
बर्थडे पण झाला आमच्या भावाचा.
आणि आता आम्ही व्लॉग एंड करतोयच, कारण आणि मी अर्धे क्लिप्स घेतलेच नाही, कारण तिकडे फोनच अलाउड नव्हते, फोन अलाउडच नव्हते.
आम्ही मोबाईलच नाही जास्त यूज केलाय, तर जो भेटला त्याच्यामध्ये बनवलाय ब्लॉग.
आणि जेव्हा फोन भेटला तेव्हा आम्ही झोपलो होतो.
चला भेटू परत कधीतरी आता.
चला, Bye bye mummy.
Bye bye.
Bye. मी केक भरते सध्या, बिझी आहे.
ती सगळ्यांना केक भरते डब्यामध्ये.
तुम्ही पण या खायला.
तुम्ही पण या खायला.
श्रद्धा ह्या ब्लॉग मध्ये दिसले ना, पहिल्या ब्लॉग मध्ये नव्हती मी.
हा, नव्हती ती.
पहिल्या ब्लॉग मध्ये नव्हती, दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
गाई, सगळ्यांनी बाय बोला.
बाय बोल. ए
पप्पा, बाय बोला.
दुसऱ्या मध्ये आहेस कधी माहितीये काय? लग्न जेव्हा ते वरात भरायला जातात ना तेव्हा तू दिसते.
ही खूप केकाटी आहे.
हा तेवढीच.
So please ignore
तुझा कडा.
hi.
her voice background.
स्वतः पण केक आमच्या घरात सगळे केक आहेत.
That's how you छुपाएंगे.
हा, ही मोठी केकाटी आहे, लाऊड स्पीकर.
फिर जब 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 मैटर करने जाएंगे फिर निकाली क्या क्या बोलूं.
चला, बाय गाय.
क्या कुछ.